हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत आणि मस्त असाल. तर काल होती संकष्टी चतुर्थी आणि तोच अ, तो ब्लॉग मी शूट केला होता. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर संकष्टी चतुर्थीला आमच्याकडे असतं वरण भात, भाजी पोळी आणि मोदकचा प्रसाद. तर हे मोदक आम्ही मोस्टली तळलेले जे असतात ते करतो. फक्त दरवेळेस त्याच्यामध्ये सारण जे असतं ते कोरड्या नारळाचं टाकतो. तर यावेळेस म्हटलं चला ओल्या नारळाचं वापरू, जसं अ, उकडीच्या मोदकला असतं त्याचप्रमाणे आम्ही आज सारण करणार आहोत. त्यासाठी इकडे माझ्याकडे ओला नारळ फ्रोझन होता, तर तो थोडा आधी मी काढून ठेवला आणि त्याच्यानंतर मी तो डिफ्रॉस्ट करून मग वापरेल, कारण तो पूर्ण कडक असतो. तर आज स्वयंपाकाला काय करायचं म्हटलं तर फ्लॉवरची भाजी, म्हणजे फ्लॉवर ठेवलेला होता, म्हटलं तो खराब व्हायच्या आत करून घेऊयात. तरी पण मी तो बघून घेतलं, कारण किती पण आपण फ्रीजमध्ये सामान ठेवलं ना तरीसुद्धा भाज्या असतील किंवा काही सामान असेल ते थोडंसं बघतच राहावं लागतं. तर थोडंसं मला एका ठिकाणी काळसर वाटला, तो भाग मी काढून टाकला आणि बाकीचा व्यवस्थित बघून घेतला आणि मग तो आता चिरणार आहे. तर नुसती फ्लॉवरची भाजी करणार आहे. यामध्ये आज बटाटा मिक्स करणार नाही, फक्त टमाटा मिक्स करणार आहे. प्रत्येक भाजीमध्ये बटाटा मिक्स करायला तो कुठेतरी बटाटा खाऊनच कंटाळा येतो. म्हटलं नकोच आज बटाटा, फक्त फ्लॉवर करूयात. आणि आमच्या इथं फ्लॉवर सगळ्यांना बारीक बारीकच चिरलेली आवडते. मोठी मोठी जी फ्लॉवर चिरून भाजी करतात ती अजिबात आवडत नाही. तर फ्लॉवर ही अशी भाजी आहे ना की व्यवस्थितच धुतली गेली पाहिजे. नळाला हिटरचं गरम पाणी येतंच, मग त्यानेच मी आज वॉश करणार आहे. अदरवाईज ती गरम पाण्या उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून जर ती क्लीन म्हणजे त्यामध्ये उकळून घेतली तर एकदम म्हणजे त्याच्यात जे काही समजा असेल किडा किंवा फवारणी जी केलेली असते ती निघून जाते. तर आज या यामध्ये टाकणार आहे कांदा, टमाटा आणि लसूण, याचीच फोडणी देणार आहे. तर अर्धा कां अर्धा टमाटा सफिशियंट होईल आणि एक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे आणि लसणाच्या तीन चार पाकळ्या. आता हा लसणाच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण मोठ्या आहेत पण त्या तेवढ्या स्ट्रॉंग नाही आहे, म्हणून मग जास्त घ्यावा लागतो लसूण. तर इकडे गॅसवर ठेवत आहे कढई आणि कढईमध्ये थोडंसं घेतलेलं आहे तेल आणि बस तेलामध्ये जे काही बेसिक आपलं असतं जसं जिरं, मोहरी, त्यानंतर हिंग हे घातलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा टाका. तर जिरं एकदम कमी घातलेलं आहे मी आणि जिऱ्याचं असं आहे ना, मला प्रत्येक भाजीमध्ये नाही आवडत, पण फ्लॉवरमध्ये आवडतं म्हणून टाकलेलं आहे. त्यानंतर टाकायचं हिंग आणि जो कांदा चिरून ठेवलेला आहे मी तो घालते आणि परतून घेते. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे झटपट होतो आणि चव त्याची एन्हान्स होते. असं इथं खूप जाड म्हणजे जाडसर कांदे मिळतात, तर ते व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यानंतर मी टमाटेसुद्धा टाकलेले आहेत, चिरलेला टमाटा आणि नंतर घातलेली आहे हळद परतून झाल्यावर आणि लाल तिखट दोन चमचे साधारण लाल तिखट टाकलेला आहे.
ते जसा रंग आहे त्याचा तेवढं लाल तिखट नाही आहे, ते म्हणजे तिखट नाही आहे. आणि मिक्स केलेलं आहे फ्लॉवर, that's it. आणि मीठ टाकायचं. आणि इथे माझ्याकडे जे मी झाकण ठेवते ना, वाफेवर शिजवते मी, अजिबात त्यामध्ये पाणी वगैरे घालत नाही. जर पाणी घातलं तर फ्लॉवरची भाजी खूप पिचपिचीत होते आणि ती चव अजिबात चांगली लागत नाही, म्हणून मग काचेचं झाकण मी झाकून ठेवते. त्यानंतर तर भाजी शिजते एका साईडला, एका साईडला लावून घेतलेला आहे डाळीचा कुकर. आता तुम्ही म्हणाल अ, कुकरमध्ये भात पण का एकदम लावला नाही, कारण आम्ही स्वयंपाक लवकर करतोय आणि भात कसं थंड होतो. ऑलरेडी इकडे खूप थंड वातावरण आहे, त्यामुळे मग भात नंतर लावेल. आणि असे तर कुकरमध्ये जे अ, ताटली असते ती माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे एकाच वेळेस दोन मला लावता येत नाही. त्यानंतर डाळ लावलेली आहे, एका साईडला भात होत आहे, सॉरी भाजी होत आहे. आता एका साईडला अजून एक करायला घेतलेली आहे ती मोदकांची तयारी. तर पॅनमध्ये घेतलेलं आहे साजूक तूप दोन चमचे, मीडियम चमचा आहे, आणि त्यामध्ये घातलेलं आहे अ, ओलं खोबरं. ते परतून घ्यायचं आहे एक दोन मिनिट आणि त्यानंतर गूळ घालायचा आहे. समप्रमाणात गूळ घेतलेला आहे मी. आणि हे सग जास्त वेळ नाही परतवायचं, नाही तर ते मिश्रण ना कडक होतं. तर हार्डली दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं. आणि जे उकडीचे मोदक असतात त्यामध्ये काय घमघमाट असतो तो म्हणजे अ, त्याचा सुगंध येत असतो तो म्हणजे एकतर वेलदोडा पावडर, जायफळ पावडर आणि असते ती खसखस. हे न विसरता अ, यामध्ये सारणामध्ये घालायचं आणि वाव, त्याचा जो घमघमाट सुटतो घरभर तो वाह. आज खरं तर माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं, नाहीतर मग उकडीचेच मोदक झाले असते. पण मग हे सुद्धा तळण्याच्या मोदकमध्ये जे हे, हे सारण वापरलं ना तर चव अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा. आता हे थोडंसं गार करायला मी ठेवलेलं आहे बाजूला, कारण गरम गरम तर मोदकमध्ये नाही भरू शकत. तर तोपर्यंत मुलांना लागली होती भूक, म्हणून त्यांना थोड्याशा पोळ्या करून देत आहोत. आणि आईकडे पोळ्या करून देत आहे, तर मी इकडे मैदा काढून घेते, कारण अ, सारण मैद्याचं करणार आहोत मोदकांसाठी. तसं तर गव्हाचं पण करू शकतो, काहीच हरकत नाही. हे बघा, मी इकडे पोळी अ, तूपमीठ पोळी लावून देत आहे मुलाला. त्यांना भूक लागली आणि भूक लागल्यावर मग ते किरकिर किरकिर करतात, खूप त्रास देतात. त्यापेक्षा त्यांचं पोट भरलेलं असलं कधी पण चांगलं. तर वाटीभर मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये थंडच तेल घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं आणि गोळा मळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर झाकून ठेवायचं एक पाच दहा मिनिट. तोपर्यंत मी इकडे डाळ चेक करून घेते. तुरीची डाळ ना मी कुकरमध्ये लावायच्या आधी अर्धा तास भिजत ठेवली होती, त्यामुळे दोन शिट्टीमध्ये ती शिजते. नाहीतर मग तीन शिट्ट्या झाल्या ना तरी ती अशी कचरट वाटते. म्हणून मग अशी मस्तपैकी आधी भिजून आणि मग ती कुकरला लावून घेतलेली आहे. आणि आता त्याला फोडणी देते. तर फोडणी द्यायला घेतली, पण माझा पुढे कॅमेरा झाला, म्हणजे मेमरी झाली आउट ऑफ स्टोरेज.
मोबाईलचे, म्हणून मग तुम्हाला अर्धवटच दिसेल रेसिपी. तर आता फोडणीसाठी मी एका पॅनमध्ये घेतलेलं आहे तेल. तेला तापल्यावर टाकायचं आहे मोहरी, जिरं आणि जे बारीक चिरलेलं लसूण असेल, अ, मिरची आणि कढीपत्ता. हे सर्व मिश्रण झालं की त्यामध्ये टाकायचं आहे टमाटा, हिंग आणि असं मस्तपैकी वरण बनून तयार होतं. वरून टाकायचे आहे कोथिंबीर. आता एकीकडे वरण अ, तयार झालं आहे, तर आईंनी इकडे बनवायला घेतले होते मोदक. तर बरोबर एकवीस मोदक झाले, म्हणजे एकवीस मोदकला सारण पुरलं आणि मग एक जी गोळा उरला होता छोटासा त्याचा आम्ही अ, चिरोटे बनवले होते. मस्त चाट मसाला टाकून चवीला अ, खाल्ले जातात ते गरम-गरम. तर इकडे मी तेल सॉरी मोदक तळायला घेतलेले आहे, पण थोडं तेल जास्त तापलं होतं म्हणून मी दोनच टाकले. बघितलं कसं आहे. गॅसची फ्लेम कमी केली आणि उरलेले मस्त गोल्डन ब्राऊन कलरमध्ये अ, सोनेरी रंगामध्ये तळून घेतले. आणि हा आहे आमचा अ, बाप्पासाठीचा नैवेद्य. तर तुम्ही काय केलं होतं संकष्टी चतुर्थीला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर नैवेद्य दाखवला, आरती केली आणि आम्ही जेवण करून घेतलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओ.